नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत आणि तो महत्त्वाचाही विषय आहे आणि अतिशय गंभीर सुद्धा आहे तो विषय. तो म्हणजे डिव्होर्स किंवा घटस्फोट. आपण इतक्यातच बघितलं की एका व्यक्तीने या घटस्फोटाच्या प्रक्रियेतनं तो जात होता, त्याला पोटगी मागितली गेली आणि त्याला तो मानसिक त्रास झाला आणि त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. तर डिव्होर्स घेत असताना नवरा आणि बायको, स्त्री आणि पुरुष दोघांनाही इक्वली त्रास होत असतो, मानसिक त्रास होत असतो, अनेक गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतं. पण त्यात अशा जेव्हा घटना आपल्यासमोर गेल्या काही वर्षांमध्ये येत आहेत, अनेक पुरुष आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी किंवा ट्रीटमेंटसाठी येतात जेव्हा त्यांना नैराश्य किंवा चिंताविकार झालेला असतो, तर ते आम्हाला सांगतात की डॉक्टर, आमचं वैवाहिक जे आयुष्य सुरू झालं, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष आम्ही एकत्र राहिलो आणि तिला माझ्या घरच्यांचं पटत नव्हतं किंवा तिला माझा स्वभाव पटत नव्हता आणि मग ती माहेरी निघून गेली आणि माहेरी गेल्यानंतर माहीत नाही तिला काय झालं आणि तिने माझ्यावरती केसेस टाकल्या. कुठल्या कुठल्या केसेस टाकल्या, हुंड्याची केस टाकली तिने माझ्यावरती, डोमेस्टिक व्हायलन्स, मी तिला मारहाण करतो असं केस टाकली तिने माझ्यावरती, मी पुरुषच नाही आहे, मी नपुंसक आहे अशी केसेस टाकल्या. आणि त्याच्यामुळे डॉक्टर माझं समाजामध्ये नाव खराब झालेलं आहे, माझ्या घरच्यांची मानसिक अवस्था अतिशय वाईट आहे, म्हणजे मला किंवा माझ्या घरच्यांना अतिशय वाईट मानसिक त्रासातनं जावं लागतं आहे, तर त्यासाठी मी तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी आलेलो आहे. आणि ही स्टोरी एकाची नाही तर अनेक पुरुषांची आहे. तर ही जी रिसेंटली घटना घडली यातनं आपल्याला हे कळतं की पुरुषांची मानसिकता या अशा खोट्या आरोपांमुळे, या मानसिक तणाव जो दिला जातो त्याच्यामुळे किती बिघडत चाललेली आहे. समाजामध्ये आपल्या काय दृष्टिकोन आहे की पुरुष म्हणजे एकदम स्ट्रॉंग, की मर्द को दर्द नाही होता, पण पुरुषाला सुद्धा त्रास होतो. जेव्हा या अशा मानसिक त्रासातनं पुरुष जात असतात तेव्हा किती गंभीर प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागतं. की मग समाज काय विचार करतो की अरे ती तुला सोडून गेली म्हणजे तुझं काही कुठे लफडं वगैरे होतं का, किंवा तुझ्यात काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे सेक्शुअली तुला काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही सगळ्यांनी मिळूनच तुला काहीतरी त्रास दिला असेल. कारण स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा सॉफ्ट कॉर्नर आहे, एक सॉफ्ट दृष्टिकोन आहे आणि त्याच्यामुळे पुरुषांना या सगळ्या गंभीर प्रश्नांना सामोरं जावं लागतं. बरं, डिवोर्स किंवा घटस्फोट ही काही सोपी प्रक्रिया आहे का, की दोघांमध्ये पटत नाही हे माहीत पडल्यानंतर जेव्हा आपण या प्रोसेसमध्ये लागतो घटस्फोटाच्या, तेव्हा मग किती प्रश्न त्या त्या नवरा बायकोंना विचारले जातात. मग पोलिसी कारवाई त्यांच्यावरती केली जाते, कोर्टाच्या कारवाया त्यांच्यावरती केल्या जातात, मग अनेक फिया त्यांना भराव्या लागतात, अनेक कोर्ट प्रोसिडिंग्समधून त्यांना जावं लागतं आणि हा सगळा मानसिक त्रास त्या मुलालाही होतो आणि मुलीलाही होतो. पण पुरुषाकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा असल्या कारणाने आणि सॉफ्ट कॉर्नर जो स्त्रियांविषयी समाजामध्ये आहे त्यामुळे पुरुषाला भरपूर गंभीर प्रश्नांना सामोरं जावं लागतं. मग ह्याच्यामध्ये खूप आर्थिक प्रश्नांना सामोरं जावं लागतं पुरुषांसाठी, कारण मग त्यांना मंथली मेंटेनन्सचे पैसे द्यावे लागू शकतात, त्यांना पोटगीची मोठी रक्कम मागितली जाते, मग त्यात ते पैसे कुठून भरायचे. अनेक पुरुषांच्या आयुष्यभराची कमाई त्यात निघून जाते. त्यांचे आई वडील जे कदाचित त्यांच्यासोबत राहतही नसतात, कुठेतरी गावाखेड्यामध्ये राहत असतात, त्यांच्यावरती केसेस केल्या जातात. मग त्या आईवडिलांना म्हातारपणी या सगळ्या गोष्टींचं सामोरं जावं लागतं. तर आर्थिक तणाव, मानसिक तणाव या सगळ्यातनं त्या पुरुषाला जावं लागतं. मग प्रश्न राहतो पालकत्वाचा. जर मूल आहे, एक किंवा दोन मुलं आहेत, मग त्याची कस्टडी कोणाला मिळणार? मग ह्या आता पुरुष म्हणून त्यालाही वडील म्हणून त्याच्या मुलांवरती तेवढंच प्रेम आहे, पण मग जेव्हा डिवोर्स होतो तेव्हा मग नेहमी कायदे किंवा जी सॉफ्ट कॉर्नर आहे तो स्त्रियांच्या बाजूने असल्या कारणाने पुरुषाला एक हेल्पलेस फिलिंग येते की मी पण वडील आहे, मलाही तेवढंच प्रेम त्या माझ्या मुलाविषयी आहे, पण मला त्याची कस्टडी मिळणं शक्य नाही. तर हे किती त्याच्या मनावरती वाईट परिणाम होत असेल. मग या सगळ्यातनं जेव्हा तो या सगळ्या गोष्टींना सामोरं जात असतो तेव्हा तो रडूही शकत नाही. एखादी स्त्री आपल्या मैत्रिणीजवळ मन मोकळं करू शकते किंवा आपल्या मनातल्या व्यथा कोणाला तरी सांगू शकते, पण पुरुष सांगणार कोणाला? कारण तो रडला की त्याला कमजोर म्हणून लेबल केलं जातं की हा कमजोर आहे, ह्याला गट्स नाही आहेत, हा एवढा टेन्शन सहन करू शकत नाही. त्यामुळे अनेक पुरुष हा त्रास आतल्या आत सहन करत जातात, सोसत जातात, पण ह्याचे त्यांच्या मानसिकतेवरती गंभीर परिणाम होतात. अनेक पुरुषांना पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर, तर मनावरती जे आघात होतात त्याच्यानंतर होणारे परिणाम, ज्याला आपण PTSD म्हणतो, नैराश्य, चिंताविकार, झोपेच्या समस्या उद्भवतात. अनेक पुरुष काय करतात मग या सगळ्या प्रॉब्लेम्सला फेस करता येत नाहीये, कोणाला सांगता येत नाहीये, मग नशेचा अवलंब करतात, ड्रिंक करायला सुरुवात करतात, कारण थोडं पिऊन आपल्याला बरं वाटतंय बुवा, मग ते त्याच्यात अजून एक त्रास त्यांचा वाढतो. तर या अशा प्रकारे पुरुषांना खूप गंभीर समस्यांना या सगळ्या ह्याच्यामुळे सामोरं जावं लागतं. पुरुषांसाठी मन मोकळं करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म असणं गरजेचं आहे, ग्रुप्स असणं गरजेचं आहे. म्हणजे समदुःखी सगळे लोक की जे आपल्या या डिवोर्स प्रोसेसमधनं जात आहेत, ज्यांना कोर्ट प्रोसिडिंगला सामोरं जावं लागतंय, फायनान्शियल स्ट्रेसला सामोरं जावं लागतंय, ही सगळी मंडळी एकत्र येतात, आपलं दुःख शेअर करतात. यातनं कोणाला मार्ग भेटतो नाही भेटतो हे महत्त्वाचं नाही आहे, पण ॲटलिस्ट बोलायला काहीतरी प्लॅटफॉर्म मिळतो. आणि असे अनेक ग्रुप्स आहेत सुद्धा जिथे ही डिवोर्स घेणारी मंडळी जी आपल्या तणावातनं जात आहेत ती आपल्या व्यथा मांडू शकतात आणि जिथे त्यांना सपोर्ट ग्रुप आपण म्हणतो.
त्याचप्रकारे पुरुष मंडळी ज्यांना हा त्रास होत असतो त्यांनी योग्य वेळी समुपदेशक किंवा मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं गरजेचं आहे. त्यांनी एकट्यानेच नाही तर त्यांच्या परिवाराने, कारण ह्या प्रॉब्लेममध्ये तो माणूस स्वतः आहे, त्याचे आईवडील आहेत, त्याचे भाऊ बहिणी इन्व्हॉल्ड होऊ शकतात, ते या सगळ्यांनी प्रॉपर हेल्प घेणं गरजेचं आहे. या सगळ्या खोट्या प्रोसिडिंग्समुळे अजून एक महत्त्वाचं कारण गोष्ट अशी घडते की खरोखर ज्या स्त्रीला त्रास होतोय, जिच्याकडे हुंडा मागितला जातोय किंवा जिला मानसिक त्रास त्या लग्नामुळे होतोय, तिने जेव्हा ती केसेस करेल तेव्हा तिच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन काय असणार आहे की अरे समाजात तर अशा गोष्टी घडतात, म्हणजे आता कदाचित ही पण खोटंच बोलत असेल, मग आता हिचं पण असाच पॉईंट ऑफ व्ह्यू असेल की आपण आता नवऱ्याकडनं पैसे लुबाडायचे, पैसे उघडायचे. तर याच्यामुळे ज्या खरोखर पीडित महिला आहेत, पीडित स्त्रिया आहेत, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा समाजाचा बदलतोय. त्यामुळे हे खोटे आरोप करणं, खोट्या केसेस करणं आणि त्याच्यामुळे पुरुषांवरती जो मानसिक त्रास होतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे. योग्य वेळी पुरुषांनी स्वतःच्या मानसिक स्वास्थ्यासाठी मदत घेणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.